Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon तालुक्यातील कुमठे गावची कन्या रचना विश्वनाथ पाटील हिची नुकतीच सोलापूर जिल्हा परिषद बांधकाम विभागामध्ये स्थापत्य अभियंता या पदावर निवड झाली. तिच्या या यशामुळे कुमठे गावासह तासगाव तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. कुमठेसारख्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत कष्टप्रय प्रवासातून तिने हे यश संपादन केले आहे. तिच्या या आतापर्यंतच्या यशस्वी प्रवासाबद्दल आणि यशस्वी वाटचालीबद्दल जाणून घेऊया रचना पाटील हिच्याच शब्दात.
सर्वप्रथम आपलं या यशाबद्दल महाराष्ट्र मराठी न्यूजतर्फे आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. जे यश संपादन केले या सं यशाबद्दल आपण थोडीशी माहिती द्या.
अ, तर मी मेन्शन केलं की आत्ता स्थापत्य अभियंता म्हणून माझी निवड झाली आहे. तर मी हे होल जर्नी माझी स्टार्ट झाली दहावीपासून खरं तर. जेव्हा मी शाळेचं शा- शिक्षण कंप्लीट केलं, त्यानंतर मी डिप्लोमाला वालचंदला वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीला ॲडमिशन घेतलं, जेव्हा खरं तर माझी सिव्हिल इंजिनिअरिंग जर्नी स्टार्ट झाली. त्यानंतर डिग्री कराड गव्हर्नमेंटला केली. कराड गव्हर्नमेंटला डिग्री करत करतच मी स्टार्ट केला होता थर्ड इयरपासून अभ्यास. त्यानंतर मग आत्ता अ, म्हणजे तशी एक्झाम होऊन बरेच दिवस झाले, मग आत्ता रिझल्ट लागला. मी सांगितलं तसं दहावीपर्यंत म्हणजे चौथीपर्यंत शिक्षण ॲक्च्युली काकडवाडीत केलं मी, काकडवाडी जिल्हा परिषद शाळा. परत पाचवी ते दहावी कुमठे हायस्कूलमध्ये केलं आणि त्यानंतर डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं वालचंद कॉलेजला आणि त्यानंतर डिग्री कराड गव्हर्नमेंट. शिक्षक असतील, घरची फॅमिली असेल, त्यानंतर माझ्या फ्रेंड सर्कलमधले जे असतील, नंतर सिनियर्स असतील ज्यांनी मला मार्गदर्शन केलं, अशा सगळ्यांचं. तर स्पेसिफिक ह्या डिपार्टमेंटची एक्झाम मी पहिल्यांदाच दिलेली, पण सेम पोस्टसाठी बाकीच्या डिपार्टमेंटच्या अजून दोन तीन एक्झाम मी ह्या आधी दिल्या होत्या. त्यावेळी मग सुरुवातीला थोडा पॅटर्न समजून घेईपर्यंत थोडा वेळ गेला, मग आता हे क्लिअर झाले. काल खरं तर आता मी एम पी एस सीसाठी ट्राय करेन क्लास वन ऑफिसरसाठी आणि त्यानंतर मग एकदा क्लास वन झाले की मग कल्पना म्हणजे आत्ता खरं तर आत्ताच्या पिरियडमध्ये खूप जागा निघत आहेत. जसं आपण बघितलं सगळ्या डिपार्टमेंटच्या निघत आहेत, तर त्या डिपार्टमेंटच्या जागा फक्त निघतात म्हणून फॉर्म भरून फक्त उपयोग नाही. तर म्हणजे आपण कसं करतो, फक्त ठीक आहे जागा निघल्यात फॉर्म भरू, पण परीक्षेचा अभ्यास होत नाही तसा पाहिजे तसा. मग तसा प्रत्येक डिपार्टमेंट वाईज कसा पॅटर्न आहे तो बघून अभ्यास केला गेला पाहिजे त्या लेवल. त्यामुळे मी म्हणजे खरं तर पप्पा स्वतः सिव्हिल फील्डमधले असल्यामुळे पहिल्यापासून ते एक ने हां हो ते एक नेटवर्क पहिल्यापासून मिळाले सिव्हिल फील्डमधलं आणि मोटिवेशन एक मिळाले की बाबा काय केलं आणि काय होईल.
अरे वा, म्हणजे तुम्हाला ते एक चांगली गोष्ट झालेली आहे. बरं. म्हणजे पप्पांच्याकडून बऱ्याचशाच गोष्टी तुम्हाला घेता आल्या.
हो हो हो.
त्या
ते अ, अडचणच नाही, पण अ, जेव्हा मी अभ्यास स्टार्ट केला तेव्हा कॉलेज करत करत मी अभ्यास करत होते ना, त्यामुळे कॉलेज आणि हा अभ्यास बॅलन्स करायला थोडं कॉम्प्लिकेट होत होतं.
हां.
त्यामुळे कॉलेजचा विषय असेल, जेव्हा कॉलेजच्या एक्झाम यायच्या तेव्हाच ह्या एक्झाम यायच्या, त्यामुळे ते थोडं बॅलन्स करायला.
धन्यवाद रचना. अं, तुझ्या भावी वाटचालीबद्दल महाराष्ट्र मराठी न्यूजतर्फे अं, पुनश्च अनेकदा अं, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you.
okay.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.